नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कार्तिक सर्वांना सांगतो की मुक्तावहिनीने ते सर्व दागिने मला आणून दिलेत. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा स्वाती आता झालेला सगळा प्रकार घरच्यांना सांगत असते. असंच एक दिवस मुक्तावहिनीने मला बघितलं आणि माझा पाठलाग करत ती आमच्यापर्यंत पोचली आणि आता त्या मुलीला 15 लाख रुपये देण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण आमच्याच्यानी काही होईना. मग मुक्ताने तिचे सर्व दागिने आणि तिच्या सर्व काही चीज आम्हाला देऊन टाकल्या, ते पण सहज मनमोकळेपणाने. आणि तिने हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा म्हणून आज तिचे दागिनेसुद्धा आम्हाला दिलेत. असं सगळं काही समजल्यानंतर इंद्रालाही धक्का बसलेला असतो. तेव्हा माधवी लगेच मुक्ताकडे बघते, तर मुक्ता तिला मान हलवून हो म्हणते. त्यानंतर सागर लगेच म्हणतो, मी मुक्ताला कार्तिकला दागिने देताना बघितलं होतं, पण नेमकं तो माणूस कोण आहे हे मला समजलं नव्हतं. त्यामुळे मी घरी आल्यानंतर त्यांना खूप वेळा विचारलं, कोण होता तो, कोण होता. सईची शपथही घातली, पण तरीही त्या काही बोलल्या नाही. त्याच वेळेस मला समजलं नक्की काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे, या काहीच का बोलत नाही आहे. मग मी लगेच त्यांना जिथे दागिने देताना बघितलं होतं त्या लॉजवरती मी गेलो आणि तिथे मी विचारलं, त्याचा फोटो दाखवला आणि विचारलं, या मॅडम इथे येतात का? तेव्हा लगेच ते सर बोलले, हो, 103 आल्या मॅडमना भेटायला येतात त्या. मग मी लगेच 103 रूममध्ये गेलो आणि तिथे जाऊन बघतो तर तिथे कार्तिक आणि स्वाती मला भेटले. आता सागर लगेच स्वातीकडून ते दागिने घेतो आणि मुक्ताच्या हातात ठेवतो आणि म्हणतो, एवढे सगळे दागिने काढून घेतले, पण ज्याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घातलंय निदान त्याला तरी सांगायचं. आणि या सागर कोळीवर अजून एवढे वाईट दिवस नाही आले की आपल्या घरच्यांसाठी तो आपल्या बायकोचे दागिने गहाण ठेवेल. असे म्हणून आता तो मुक्ताच्या हातात ते दागिने देतो. तेव्हा लगेच माधवी मुक्ताजवळ येते आणि म्हणते, बघितलं इंद्राताई, अशी आहे माझी मुलगी, माझी मुक्ता. अहो, स्वतःचा पदर फाडून ती दुसऱ्याचं थिगळ झाकते आणि तुम्ही तिलाच नावं ठेवताय. तेव्हा लगेच पोरू काका समोर येतात आणि म्हणतात, हे बघा, हे सगळं गैरसमजातून झालंय. तेव्हा माधवी म्हणते, नाही पोरू, गैर गैर अर्थ घेताय त्या डायरेक्ट. हे असं कसं बोलू शकताय त्या माझ्या मुक्ताबद्दल? नाही नाही, फार चुकीच्या बोलतायत त्या. माझ्या मुक्ताला नॉनव्हेज येत नसेल, तिला असे दागिने वगैरे आवडत नाही तुमच्यावानी. पण ज्या दिवसापासून ती या घरात आली ना, त्या सगळ्या माणसांना तिने आपलं मानलंय, आपलं घर मानलं या घराला. त्यामुळे तुमच्या डोळ्यावरची झापडं काढून टाका, असे आता माधवी इंद्राला म्हणत असते.
मग माधवी लगेच मुक्ताला म्हणते, मुक्ता ना तुझा एक वाईट दोष आहे, कधी पण स्वतःचा विचार करत नाही, आधी दुसऱ्यांचा विचार करते तू. आणि हो इंद्राताई, आता ना मी माझ्या मुलीला घेऊन जाणार आहे. जेव्हा तुमच्या मनात तिच्याविषयी प्रेम निर्माण होईल ना तेव्हाच तिला घ्यायला या, असे म्हणून आता माधवी लगेच मुक्ताचा हात पकडते आणि तिला घेऊन चाललेली असते. तेव्हा लगेच सागर येतो आणि माधवीसमोर हात जोडतो आणि म्हणतो, आई असं नका ना करू, प्लीज ऐका ना. मग लगेच बापू काकाही म्हणतात, सुनबाईची मी माफी मागतो सगळ्यांच्या वतीने, पण प्लीज असं नका करू. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही, आता तुम्ही अशाच माफ्या मागाल, पण मी माझ्या मुलीला इथे राहू देणार नाही. तेव्हा मुक्ता लगेच आता माधवीचा हात सोडते आणि म्हणते, नाही आई, मी नाही येऊ शकत, कारण माझं बाळ इथे आणि ही सगळी माणसे माझे आहेत, त्यामुळे मी नाही येऊ शकत. आणि हो, मंजू दीदीला एकदा तूच सांगितलं होतं ना की सासरी गेल्यानंतर असं नैवेद्याप्रमाणे सासरच्या लोकांचं असं ताट भरलेलं असतं, म्हणजे एखादा घास गोड, एखादा घास तुरट, वेगवेगळ्या प्रकारचे घास असतात, पण ते खावेच लागतात ना, त्यामुळे ही सगळी माणसे माझी आहेत, मी नाही येऊ शकत आहे, असे आता मुक्ता माधवीला म्हणते. मग आई तू सांग, एवढं भरलेलं घर सोडून मी कसं येऊ? माझं बाळ इथे उठल्यानंतर सकाळी माझ्याबद्दल विचारेल, मग काय करू मी? त्यामुळे मी माझ्या बाळाला सोडून नाही येऊ शकत. तेव्हा लगेच माधवी म्हणते, मला माहिती आहे तू तुझ्या मुलीचा विचार करते, पण मी पण तुझी आई आहे ना, त्यामुळे मी का नको माझ्या मुलीचा विचार करू? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, आई तू जशी कायम माझ्याबरोबर होती आहेच, तसंच मलाही माझ्या मुलीबरोबर राहायचं आहे. तेव्हा लगेच माधवी म्हणते, ठीक आहे मुक्ता, राहा तू इथे, मी आहे तुझ्याबरोबर, असे म्हणून आता मुक्ताला मिठी मारते. मग त्यानंतर पोरू काका आणि माधवी तिथून निघून जातात. आता मात्र बापू काका लगेच इंद्रा बोलतात, इंद्रा बघितलं, आपली सून 100 नंबरी सोनं आहे, पण तू तिला ओळखायला चुकलीस. आता लगेच बापू काका म्हणतात, कार्तिकराव या इकडे बसा, लकी त्यांच्यासाठी पाणी आण बरं. आता सर्वजण बसल्यानंतर कार्तिक लगेच म्हणतो, सगळं माझ्यामुळे झालंय, मला खरंच माहिती नव्हतं एवढं सगळं होईल, मला माफ करा. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अहो नाही कार्तिकराव. तेव्हा इंद्रा म्हणते, अहो जावई बापू, आमचा विश्वास आहे, तुम्ही काय बी वाकडं करू नये असं मला माहिती आहे, खात्री आहे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आई असा एक शब्द सुनेबद्दल जरी बोलली असती ना तर बरं झालं असतं. आता मात्र इंद्रा लगेच सागरकडे रागाने बघते. तेव्हा मुक्ता म्हणते, मम्मी जाऊ द्या ना, झालं गेलं, आपण सगळं काही विसरून जाऊया. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, कसं विसरून जाऊया? एकटीने लढाई लढायला चालली होती ना तू, आम्हाला सगळ्यांना लपून कुणाला बी काय सांगितलं नाही, सागऱ्याला नाही सांगितलं, कुणालाच नाही सांगितलं. तुझ्यामुळे माझ्या स्वाती आणि जावयाला एवढ्या दिवस तिकडे राहावं लागलं त्या घाणीत. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, बघितलं सागऱ्या, कितीही झालं तरी ही कडू कारल्याची काही बी गोड होणार नाही आणि सुनबाईने एवढं करूनही ती उलटं तिलाच बोलते का? तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, चला कार्तिकराव, तुम्ही जरा आराम करा, लकी यांना रूममध्ये घेऊन जा. तेवढ्यात आता रूममधून सई मोबाईल घेऊन पळतच बाहेर येते आणि मुक्ताईला मिठी मारते आणि म्हणते, मुक्ताई तू मला सोडून कुठेही जाणार नाही ना? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही राजा, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा आता मुक्ता लगेच तो मोबाईल सागरच्या हातात देते. तर सागर बघतो तर त्यावर सावनीचा कॉल आला होता. तेव्हा सागर म्हणतो, सावनीने का कॉल केला असेल, बघतोच मी, असे म्हणून तो बाहेर जातो. त्यानंतर इकडे सावनी म्हणत असते, काय चालू असेल सागरच्या घरात? सागरच्या घरात ना एक CCTV कॅमेराच बसवायला हवा होता, म्हणजे लाईव्ह कास्ट सगळं बघता आलं असतं. मी जाऊ का तिथे, का पुन्हा सईला फोन करू, असा विचार ती करत असते. त्यानंतर इकडे मुक्ता आता सईला समजावत असते, असं रडायचं नाही बरं का, रडल्यानंतर पाणी कमी होतं डोळ्यांचं, बरं पाणी पी. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई तू पण रडलीला, मग तू पाणी पी. तेव्हा मुक्ताला लगेच ठसका जातो. तेव्हा सई म्हणते, वर बघ वर बघ. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, शान गं बाळ माझं. तेव्हा सई म्हणते, मी आहे शानी, पण आजीनं वेड्यावानीच करते, मी ना तिला खूप बोलणार होते, ती तुझ्यावरती किती ओरडत होती. तेव्हा मुक्ता लगेच सईला समजावते, असं कुणालाही वेडं वगैरे म्हणायचं नाही आणि आजी मोठी माणसं आहेत ना, मोठ्या माणसांना तर बिलकुल नाही, कारण आजीची काही चूक नव्हती, मीच न सांगता घेते ना. मी तुला काय शिकवलेलं आहे, कुठेही जायच्या वेळेस घरच्यांना सांगून जायचं, आणि मुक्ताई न सांगता गेली म्हणून जरा ओरडले. तेव्हा आता मुक्ताबरोबर सईला समजावते. त्यानंतर इथे आता आदित्य त्याच्या बड्डेची गिफ्ट्स उघडत असतो. तेव्हा हर्षवर्धनने त्याचा, सावनीचा आणि आदित्यची मस्त असा फोटो बनवून आणलेला असतो. तेव्हा तो बघताच लगेच आदित्य खूप खुश होतो. तेवढ्यात सावनी येते आणि म्हणते, काय बघतोय आदित्य? मग आदित्य म्हणतो, हे बघ ना, हर्ष अंकल किती ग्रेट आहे, ते माझ्यासाठी खूप काही करतात. तेवढ्यात आता दरवाजात सागर आलेला असतो आणि त्या दोघांचे हे सर्व बोलणे ऐकत असतो. मग लगेच सावनी म्हणते, मग माझा आदित्य आहेच असा. लगेच आदित्य सावनीला म्हणतो, बरं झालं मम्मा, हर्ष अंकल आणि तुम्हाला इथे घरी आणलं, नाहीतर आपल्या त्या पहिल्या घरात आपली किती घुसमट झाली असती ना. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो हो, हर्ष अंकल आहेच असा, सगळं काही मस्त भारीच करत असतो, ग्रेट. तेव्हा आता लगेच त्या दोघांचं लक्ष सागरकडे जातं. तर सागर खूपच रागाने बघत असतो. आता मात्र सावनी त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागरने आता ती फ्रेम फोडलेली असते. तेव्हा सावनी लगेच म्हणते, ही अशी फ्रेम फोडून तुला काय मिळणार आहे? आता आम्ही सगळे कुटुंब शेवटी एकत्र राहणारच आहोत, पण तुझं काय? तुझं आणि मुक्तामध्ये तर कसलं प्रेम नाही, नातं नाही, फक्त एक नवरा बायकोचं लेबर लावले. आता मात्र सागरला सावनीच्या या बोलण्याचा खूपच राग येतो. त्यानंतर इथे सागर घरी आल्यानंतर मुक्ता लगेच सागरला म्हणते, नात्यात प्रेमापेक्षा विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. मग आता सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, असाच विश्वास मी कायम तुमच्यावर ठेवेन, त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.